नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या परत एका नवीन व्हिडिओमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या हाती आलेले सर्व बाजार समितीचे कापूस बाजारभाव आपल्याला आज जाणून घ्यायचा आहे. तर शेतकरी मित्रांनो, काय मार्केट समितीमध्ये कापसाला भाव चालू आहे, चला जाणून घेऊया ह्या व्हिडिओमध्ये. त्याआधी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सुरू करूया आजचा व्हिडिओ. आपली पहिली बाजार समिती आहे पुलगाव येथे मध्यम स्टेपल 7515 रुपयाचा भाव भेटला. आणि आपली पुढची बाजार समिती आहे सिंधी सेलू येथे 7400 रुपयाचा हायेस्ट भाव भेटताना दिसत आहे शेतकरी मित्रांनो. काटोळ येथे 7200 रुपये. आणि पुढची बाजार समिती आहे आपली उमरेड येथे 7210 रुपयाचा हायेस्ट भाव भेटला. धामणगाव येथे 8010 रुपयाचा हायेस्ट भाव भेटला कापसाला. आणि मौदा येथे 7200 रुपयाचा. पुढची बाजार समिती आहे वडवणी येथे 7980 रुपयाचा भाव भेटताना दिसत आहे. समुद्रपूर येथे 8060 रुपयाचा भाव भेटताना दिसत आहे. भद्रावती येथे 8035 रुपयाचा भाव भेटला. पुढची बाजार समिती आहे सावनेर येथे 6950 रुपयाचा भाव भेटला. आणि पुढची अमरावती येथे 7225 रुपये. बीड येथे 7235 रुपयाचा भाव भेटताना दिसत आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.